26 पर्यटकांची निर्घृण हत्या करणाऱ्या घटनेचा mastermind hashim musa याच्याबद्दल नवीन माहिती समोर आली आहे. पाकिस्तानी लष्कराशी त्याचं कनेक्शन आणि काश्मीर खोऱ्यात तो कसा सक्रिय झाला या व्हिडिओमधून जाणून घेऊया. काश्मीर खोऱ्यातल्या बैसरन पठारावर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा mastermind hashim musa असल्याचं समोर आलं. सूत्रांच्या माहितीनुसार 26 पर्यटकांच्या हत्येच्या कटाचा हाशिम मुसाच म्होरक्या होता. त्याचं पाकिस्तान कनेक्शनही आता समोर आलंय. हाशिम मुसाबद्दल जी माहिती समोर आली आहे त्यानुसार तो पाकिस्तानच्या लष्करात जवान राहिलेला आहे. त्यानंतर त्याने काश्मीरमधल्या कठुआ आणि सांबा सेक्टरमधून भारतीय हद्दीत घुसखोरी केली होती. भारतात आल्यानंतर hashim musa सर्वात आधी राजौरी पूंछमधल्या डेरा परिसरात सक्रिय झाला होता. लष्कर ए तोयबाचा दहशतवादी असलेल्या हाशिम मुसाने गेल्या काही वर्षात अनेकदा लष्कराच्या जवानांवरही हल्ले करण्याचे कट रचल्याचाही सुरक्षा यंत्रणांना संशय आहे. हाशिम मुसाने पाकिस्तानी लष्करामध्ये निमलष्करी जवान विशेष सेवा गटाकडून दिलं जाणारं प्रशिक्षण घेतलंय. या प्रशिक्षणात युद्ध रणनीती आणि पर्वतीय प्रदेशामधल्या युद्धाचा समावेश असतो. पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्यातून हेही समोर आलंय की दहशतवाद्यांनी पोलीस आणि लष्कराची गस्त असताना ते चकवा देऊन आले. डोंगर पठार असलेल्या मार्गांचा वापर करण्याचं त्यांना लष्करी प्रशिक्षणही मिळालेलं आहे. हाशिम मुसाने लष्करी प्रशिक्षण घेतलं असल्याचा आणखी एक पुरावा म्हणजे त्यांनी हल्ल्यात M4 कार्बाईनसह अत्याधुनिक शस्त्रांचा वापर केलाय. ही शस्त्र जवळ बाळगायची असेल आणि चालवायची असेल तर विशेष प्रशिक्षणाची गरज असते. सध्या NIA आणि इतर गुप्तचर यंत्रणा या दहशतवाद्यांचा शोध घेत आहेत. त्यांचं पाकिस्तानातील लष्कर ए तोयबासोबतचे संबंध समोर आलेत तरी त्याचा ठावठिकाणा लागलेला नाही. hashim musa आणि इतर दोघे अशा तिन्ही दहशतवाद्यांची माहिती देणाऱ्याला 60 लाखांचं बक्षीसही जाहीर करण्यात आलंय. काही दिवसांपूर्वीच या हाशिम मुसाबद्दल अजून एक माहिती समोर आली होती. हा hashim musa Pakistani सैन्यातला पॅरा कमांडो असल्याचं समोर आलं होतं. hashim musa हा पाकिस्तानी सैन्याच्या विशेष दलाचा माजी पॅरा कमांडर आहे. दहशतवादी कटाच्या तपासादरम्यान ही धक्कादायक माहिती समोर आली होती. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार hashim musa सध्या पाकिस्तानी दहशतवादी संघटना लष्कर ए तोयबाच्या आदेशांवर काम करतो. तो एक कट्टर दहशतवादी आहे. लष्करमधल्या मास्टरमाइंडनेच हाशिमला पर्यटकांवर दहशतवादी हल्ला करण्यासाठी काश्मीरला पाठवलं होतं. पाकिस्तानच्या स्पेशल सर्व्हिस ग्रुपने त्याला दहशतवादी हल्ल्यासाठी काही दिवसांसाठी लष्कर ए तोयबाकडे सोपवल्याचा संशयही सुरक्षा यंत्रणांना आहे, असं टाइम्स ऑफ इंडियाच्या बातमीत म्हटलंय. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.